पालकांनो, तुम्हाला तुमच्या मुलांना जबाबदारीची जाणीव द्यायची असेल तर त्याच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य जे त्यांच्या काळजापर्यंत पोहोचवायला हवं ते असं आहे की if it is to be, it is up to me. जर हे व्हायचं असेल, जर हे करायचं असेल तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही माझ्यावर आहे, ते मलाच केलं पाहिजे, दुसरं कोणीही माझ्यासाठी करू शकत नाही. आता ह्या वाक्याच्या संदर्भामध्ये आपण मुलांना कसं समजावू शकतो की we are responsible for our experiences. म्हणजे तुम्ही जे काही करणार आहात तसेच अनुभव तुम्हाला येणार आहेत. तुम्हाला जर चांगले अनुभव, आनंदी अनुभव, प्रोत्साहन देणारे अनुभव हवे हवे असतील तर तुम्हाला कामही त्याच पद्धतीने करावं लागेल. चांगला अभ्यास केलात, उत्तम यश मिळवलं तर तुम्हाला येणारा अनुभवही आनंददायी असेल. चांगल्या पद्धतीने शरीराची बलोपासना केलीत, व्यायाम केलात, खूप खेळलात, छंद लावून घेतलेत तर शरीराचं आणि मनाचं आरोग्य तुम्हाला लाभेल, हाही अनुभव तुम्हाला मिळेल. त्यांना हे सांगा की तुम्ही जो विचार करता त्याचप्रमाणे तुमचं भविष्य घडणार आहे. तुम्ही जर जागेवरनं हलणार असाल, तुम्ही जर कृतिशील होणार असाल, तुम्ही जर काहीतरी काम करणार असाल तर तुमच्या आयुष्याला गती प्राप्त होणार आहे. तुम्ही जर एकाच जागी बसून राहिलात तर तुमचं वजन वाढेल. तुम्ही एकाच जागी नुसते बसून राहिलात तर अभ्यास होणार नाही. तुम्ही तुमच्या मनाला, शरीराला आणि मेंदूला मशागत करण्यासाठी काहीही केलं नाही तर त्याचे अनुभवही तुम्हाला वाईटच येणार आहे आणि त्यातून तुमचं भविष्य ठरणार आहे, त्यातून तुमचं फ्युचर क्रिएट होणार आहे. मुलांना आपण हे सांगूया की everyone is dealing with the damaging pattern of criticism, guilt and self hatred. प्रत्येकाला लोकांकडनं काही ना काही टीका सहन करावी लागते. कधीकधी अपराधीपणाची भावनासुद्धा दिली जाते लोकांकडनं आणि मग आपल्याला स्वतःविषयी वाईट वाटायला लागतं, आपण स्वतःचाच तिरस्कार करायला होतो. अशा पद्धतीच्या जर भावना यायच्या नसतील तर आपल्याला काय केलं पाहिजे, तर आपण आपले जे काही अनुभव क्रिएट करणार आहोत त्यातूनच आपलं फ्युचर किंवा भविष्य क्रिएट होणार आहे. म्हणून आपले विचार आणि आपले अनुभव हे असे असले पाहिजेत की ज्यातून आपलं स्वतःचं भविष्य, पुढचं आयुष्य हे सकारात्मक पद्धतीने आणि जास्तीत जास्त उत्साही आणि उमेदीचं जाईल. आपले विचार जर का चांगलं काम करतील ना मुलांनो, तर ते विचार तुमचं खूप चांगलं भविष्य घडवून आणू शकतात. आणि जर तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येत असतील, जर तुमच्यामध्ये प्रेरणादायी विचार येत नसतील तर तुम्हाला विचारांवर काम करायला पाहिजे की मी हे करू शकतो, मी हे करणार आहे आणि हे मी माझ्यासाठी करतोय. अभ्यास करणं ही माझी जबाबदारी आहे, कारण मी शाळेत माझ्यासाठी जातो, मी परीक्षा माझ्यासाठी देतो. पालकांनो, ही जी स्वत्वाची जाणीव आहे, ही जी जबाबदारीची जाणीव आहे, ती मुलांना आपण जर दिली तर त्यांचा जो थॉट पॅटर्न आहे, जर तो निगेटिव्ह असेल तर तो पॉझिटिव्ह होऊ शकतो. कारण त्यांच्या थॉट्स किंवा त्यांचे विचार हेच त्यांचे अनुभव ठरतात आणि हेच अनुभव त्यांचं भविष्य घडवत असतात.
त्यामुळे मुलांना आपण असं सांगूया की तुम्ही स्वतःला आधी मान्य करा की मी असा असा आहे, माझ्यात हे हे चांगले गुण आहेत, माझ्यात हे हे दोष आहेत. एकदा का तुम्ही स्वतःला सेल्फ ॲप्रुव्हल दिलं की मग आपण स्वतःमध्ये जास्तीत जास्त सुधारणा करू शकतो. स्वतःचं बेटर व्हर्जन किंवा चांगलं रूप आपल्याला पाहायला मिळतं. स्वतःला ॲक्सेप्ट करणं, स्वतःला ॲप्रुव्हल देणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यातूनच मुलांमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस किंवा सकारात्मक अशा प्रकारचे बदल होऊ शकतात. कारण ज्याप्रमाणे पार्किंगमध्ये एखादी गाडी पार्क करण्यासाठी आपण जागा भाड्याने घेतो किंवा ती जागा विकत घेतो, तसं मुलांना हे सांगा की दहा वर्षासाठी तुझ्या अभ्यासाची ओनरशिप तुझी आहे, त्यामुळे ही जबाबदारी पूर्णतया तुझी आहे. लक्षात ठेवायला सांगा मुलांना की पुढे काय करायचं आहे याचा विचार करण्यासाठी आज आत्ता मी काय करतो आहे हे आपल्याला विचार करण्याची गरज आहे. पालकांनो, परत एकदा पहिलं वाक्य की जर हे मला करायचं असेल तर ते मलाच करायचं आहे, ते माझ्यासाठी दुसरा कोणी करणार नाही आहे, हे आपण मुलांना समजावून सांगूया. धन्यवाद.